Hello my dear friends, let us learn about the interrelationship between division and multiplication. बऱ्याच ज्या मॅथमॅटिक्स मध्ये असणाऱ्या प्रोसेसेस आपण बघतो, त्यामध्ये Division आणि Multiplication यांच्यात एक खास रिलेशन आहे आणि ते रिलेशन म्हणजे काय आहे? The division is an opposite action of multiplication, or in other words, the multiplication is an opposite action of division. गुणाकार ही भागाकाराच्या आणि अर्थातच भागाकार ही गुणाकाराच्या विरुद्ध क्रिया आहे. मग आता ही नेमकी कशी आहे ते आपल्याला वेगळ्या वेगळ्या उदाहरणाच्या माध्यमातून लक्षामध्ये येऊ शकतं. For example, 7 multiplied by 5, the answer becomes 35. सातनी पाचला गुणाकार केला तर मिळणारं उत्तर हे 35 मिळतं. मग आता हे Multiplication झालं, पण आता Multiplicationचा Divisionशी काय रिलेशनशिप आहे, ते अपोजिट ऍक्शन कशी आहे, ती आपल्याला या ठिकाणी चेक करता येऊ शकते. सो लुक केअरफुली, व्यवस्थित लक्ष देऊन पहा. या ठिकाणी मी नोट करतोय, 35 divided by dash dash is equal to 7, okay, and then 35 divided by dash dash is equal to 5, okay. आता थोडस लक्षात असू द्या, 35 हे जे उत्तर आलेलं आहे ते 7 आणि 5 चा गुणाकार केल्यानंतर मिळालेला आन्सर आहे. आता लक्षामध्ये घ्या, या दोघांचा गुणाकार केला तर मिळणारं उत्तर काय आहे? 35 आहे. पण एक लक्षात घ्या, या दोघांचा भागाकार केला की 5 उत्तर मिळतं, जर या दोघांचा भागाकार केला की 7 उत्तर मिळतं आणि त्याचाच फॉर्मॅट या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे. आणि मग अपोजिट ऍक्शन कशी काय आहे हे आपल्याला इथे लगेच लक्षामध्ये येईल. 35 divided by dash dash is equal to 7 असा या ठिकाणी क्वेश्चन आहे. तर याला सिम्पली काय करायचं, तर या दोघांमध्ये Division करा, इथलं उत्तर तुम्हाला मिळू शकतं. म्हणजे 35 divided by 7 जर आपण केलं तर 7 five are 35 and remainder is 0 here, okay. मग या ठिकाणी येणारं उत्तर काय असायला पाहिजे, तर ते 5. 35 divided by 5 is equal to 7. तर लक्षामध्ये घ्या, अपोजिट ऍक्शन करून बघितलं तर आपल्याला ते उत्तर मिळू शकतं. आता इथे 35 divided by dash dash is equal to 5 असं उत्तर आलेलं आहे. तर मग करायचं काय आपल्याला, या दोघांमध्ये परत एकदा Division करून बघा, आपल्याला फायनल आन्सर मिळू शकतं. 35 divided by 5, so 5 sevens are 35, okay, the remainder becomes 0. म्हणजे या दोघाचा गुणाकार जर केला तर हे उत्तर मिळतं, या दोघांचा भागाकार केला की हे उत्तर मिळतं. म्हणजे रिपीट लक्षात घ्या, या दोघांचा गुणाकार 5 आणि 7चा गुणाकार केला तर उत्तर काय मिळतं? 35.
35 आणि 7 या दोघांचा भागाकार केला तर उत्तर काय मिळतंय? 5. So this is the inter relationship between multiplication and division. आणि हेच रिलेशनशिप आहे की गुणाकाराच्या पूर्णपणे अपोजिट ऍक्शन कोणती आहे, तर ती भागाकाराची आहे, हे लक्षामध्ये घ्या. ओके, तर रिपीट लक्षात घ्या तुम्ही, 7 आणि 5चा जर गुणाकार केला तर 35 हे उत्तर मिळणार. 35 आणि 5चा भागाकार केला तर 7 उत्तर मिळणार. 35 आणि 7चा भागाकार केला तर 5 हे उत्तर मिळणार. तर अशी गंमत गुणाकार आणि भागाकाराच्या रिलेशनशिपमध्ये आपल्याला समजून घेता येऊ शकते. मला वाटतं हे तुम्हाला समजलेलं असावं. समजलंय ना? मग बघत काय बसलाय? व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये सांगा असे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का, आपण आणखीन जास्त व्हिडिओ घेऊन येऊ. प्रॅक्टिससाठी आणखीन काही उदाहरणांचा सराव करायचा आहेच, तर इथला आन्सर अगोदर नोट करूया. तर 35 divided by dash dash is equal to 5, तर या ठिकाणी आन्सर येईल 7. म्हणजे ह्याच संख्या या ठिकाणी पोझिशन बदललेल्या का बरं? कारण प्रोसेस बदललेली आहे. Division आणि Multiplication मधल्या या ठिकाणी पोझिशन चेंज झाल्या का? तर प्रोसेस चेंज झाली. भागाकार केल्यामुळे इथल्या आकड्यांची अदलाबदल झालेली आहे. ओके, सेकंड एक्झाम्पल आपण बघूया. So now we have two more examples for practice. So let us learn one of the two examples. दिलेल्या दोन मधलं पहिलं एक्झाम्पल आपण चेक करूया. 5 multiplied by 9 is equal to 45. Yes, of course, 5 nines are 45, कोई दिक्कत नहीं इसमें. लेकिन अब Multiplication के अपोजिट क्या होगा? Division होगा. वो यहां पर हमें पढ़ना है बेटा, लक्ष द्या. 45 भागिले डॅश डॅश बरोबर 9. मी काय सांगितलंय? या दोघांचा भागाकार केला की उत्तर हे येत आहे, या दोघांचा भागाकार केला की उत्तर हे येत आहे. Is that clear? यात काही डाऊट आहे? If we divide 45 by 9, answer becomes 5. If we divide 45 by 5, the answer becomes 9. आणि मग या दोघांचा Multiplication केला की आपल्याला आन्सर 45 मिळतं. आणि मग आता खाली बघा, लक्ष द्या रे, Multiplicationच्या अपोजिट काय आहे? Division आहे. तर चेक करूया, 45 divided by dash dash is equal to 9. आता इथे 100% आन्सर काय येणार? 5 येणार. प्रूफच पाहिजे तर करून बघा. 45 divided by 9, 9 five are 45, the remainder become 0. तर या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला आन्सर शोधून काढता येऊ शकतं जर असं तोंडी येत नसेल तर. आता इथली संख्या काढायची तुम्हाला, तर या दोघांचा काय करावं लागेल? भागाकार करावा लागेल. ओके, आणि म्हणून 5 nines are 45, therefore 9 will be answer here. तर ह्या Multiplicationच्या बरोबर अपोजिटला काय आलेलं आहे? Division आलेलं आहे. ओके, त्यानंतर 8 multiplied by dash dash is equal to 56. थोडासा पॅटर्न इथं बदललेला आहे. आतापर्यंत या दोघांचा गुणाकार करून उत्तर देण्यात आलं होतं. आता इथे एक संख्या दिली आहे, उत्तर दिलंय, तुम्हाला गुणाकार कोणासोबत करावा लागेल ते शोधून काढायचं आहे. आणि मी काय शिकवलंय तुम्हाला की गुणाकाराच्या अपोजिट काय आहे? भागाकार आहे. या ठिकाणी आलेलं उत्तर 56 आहे, परंतु प्रश्न तुम्हाला जनरेट करायचा आहे. मग गुणाकार कुणासोबत करावा ती संख्या काढायची आहे. मग मी काय सांगितलेलं आहे की इथं सांगत असताना या दोघांचा भागाकार केलं की उत्तर हे येतं. म्हणजे आता सुद्धा काय करावं लागेल? 56 आणि 8चा काय करावं लागेल? भागाकार करावा लागेल. So divide 56 by 8. So final answer will be here. 56 ला 8 ने डिवाइड केलं तर येणार उत्तर इथलं असेल. ओके, तर मग करून पहा. अर्थात त्या ठिकाणी उत्तर जे येणार आहे तर ते 7 येणारच आहे, त्याच्यात काही वादच नाही. पण ते करून बघूया आपण. 56 divided by 8. So <coughs> say the table of 8 up to 56. 56 येईपर्यंत 8चा पाढा जर आपण म्हणाला, so 8 7 are 56, remainder is 0. So मग इथे काय येणार आहे बेटा? 7 येणार आहे. आता या दोघांचं Multiplication केलं की आन्सर हे मिळतं. आता पुढे काय केलेलं आहे बघा, 56 divided by 8, so 8 7 are 56, आताच आपण या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि इकडे 56 divided by 7, तर 7 8 are 56. Okay, तर अशा पद्धतीने गुणाकाराच्या विरुद्ध क्रिया भागाकार आहे हे आपल्याला नक्कीच लक्षामध्ये आलं असेल. मित्रांनो, शैक्षणिक व्हिडिओशी संबंधित असणार हे आपलं चॅनल आणि याच्या माध्यमातून आपण अगदी लहान बेसिक कन्सेप्ट पासून छोट्या मुलांच्यासाठी हा प्रोग्राम आपण सुरू केलेला आहे. आपल्याला हा सगळीकडे पसरवायचा आहे, त्याच्यासाठी शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत, बाय बाय.